Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
प्रभाग रचना पारदर्शक करा, महाविकास आघाडीची आयुक्तांकडे लेखी मागणी. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता प्रभाग रचना पारदर्शक व मार्गदर्शक तत्त्वानुसार करावी, अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. इचलकरंजी महापालिकेची ही पहिली सार्वत्रिक निवडणूक असून सध्या प्रभाग रचना करण्याचे काम प्रशासन स्तरावर सुरू आहे. निवडणूक आयोगाने यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिले आहेत की प्रभाग रचना ही कोणत्याही राजकीय दबावाखाली किंवा लोकप्रतिनिधींच्या सूचनेनुसार न करता नियम व मार्गदर्शक तत्त्वानुसार पारदर्शक पद्धतीने करावी. यापूर्वी चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना झाल्यामुळे न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. याकडेही निवेदनात लक्ष वेधण्यात आले आहे. या निवेदनावर महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्याचे सांगत संपूर्ण प्रक्रिया नियमबद्ध रीतीनेच राबवली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, जावेद मोमीन, उदयसिंह पाटील, युवराज शिंगाडे, वसंत कोरवी, हेमंत वनकुद्रे, सुनील बारवाडे, बाबासाहेब कोतवाल आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.